अंधेरीमध्ये बॉम्ब ठेवल्याची धमकी आली आहे. मुंबई पोलीस कंट्रोल रूमला धमकीचा हा फोन आलाय आणि अंधेरीमध्ये बॉम्ब ठेवल्याची धमकी आली आहे. मुंबई पोलीस कंट्रोल रूमला धमकीचा फोन आलेला आहे. अज्ञातानं ही धमकी दिली आहे. पोलीस तपास आता सुरू झालेली आहे. अंधेरीमध्ये बॉम्ब ठेवल्याचा अशा प्रकारे फोनवरून धमकी आलेली आहे. तर मुंबई पोलीस कंट्रोल रूममध्ये हा फोन आलेला होता आणि त्यामुळे आता पोलिसांचा पुढचा तपास सुरू झालेला आहे. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्या बरोबर आहेत. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. सीमा, अंधेरीमध्ये बॉम्ब ठेवल्याची धमकी फोनवरून देण्यात आली आहे. पोलीस कंट्रोल रूमला तसा धमकीचा फोन आलाय. काय नेमके तपशील? सीमा आढे आमच्या प्रतिनिधी आपल्याला आणखी सविस्तर तपशील यावरचा देत आहेत. अंधेरीमधल्या घटनेसंदर्भात अंधेरीत बॉम्ब ठेवल्याची ही धमकी मुंबई पोलीस कंट्रोल रूमला आली आहे. धमकीचा फोन आलेला होता आणि अंधेरीमध्ये बॉम्ब ठेवल्याचं यामध्ये धमकी देण्यात आली आहे. खरं तर सध्या तणावाचं वातावरण आहे. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा पूर्णपणे सतर्क आहे, अलर्ट आहे. मात्र अशामध्ये काही धमक्यांचे फोन येणं निश्चितच पोलीस ही गोष्ट गांभीर्यानं घेतात. पुढचा तपास आता या संदर्भातला सुरू आहे. तर अंधेरीमध्ये बॉम्ब ठेवल्याची धमकी मुंबई पोलीस कंट्रोल रूमला आलेली आहे. तेव्हा त्या दृष्टीने आता पोलिसांचा तपास सुरू झालेला आहे. अंधेरीमध्ये बॉम्ब नेमका कुठे ठेवलेला आहे या संदर्भातल्या पोलिसांच्या कंट्रोल रूमला आलेल्या धमकीच्या फोन नंतर आता सगळा तपास सुरू आहे. याबाबत लवकरच स्पष्ट माहिती पुढे येईल.